सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता प्रकट दिन निमित्त बघा स्वामींची सात इंच मूर्ती घेतलेली आहे. तर मनीषाताई गोवा, तर ही बघू शकता मनीषाताईची बघा गोव्यावरून ही ऑर्डर आहे आपल्याकडं. त्याचबरोबर बघा दिनेश एकांत दळवी ह्या दादांची ऑर्डर आहे, रायगडवरून आहे. तर ह्यांनी सुद्धा बघा स्वामींची सात इंच मूर्ती घेतलेली आहे रायगडवरून आणि ज्या ताई आहेत त्यांची गोव्यावरून आहे. तर स्वामी प्रकट दिन निमित्त ताईंच्या घरी चाललेले आहे. तर आपण स्वामींची बघा विधिवत पूजा करून देणार आहे. कारण कसं आहे, एक प्रत्येकाची श्रद्धा असते की शीतल ते तुमच्या हातून पूजा करून द्या, कारण आमच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम आहेत. एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी आमच्या घरी सुद्धा यावी असं प्रत्येकालाच वाटतं. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. तर बघा ही एक मूर्ती आहे स्वामींची वरदहस्त. तर बघा ह्या दोन्ही मूर्ती आहेत बरं का ऑर्डरच्या. तर ह्यांची पण आपण आता विधिवत पूजा करून देणार आहे.
हे हे अंजली पाटील.
काय नाव आहे, कुठलं गाव आहे? अंजली पाटील सांगलीचे आहेत बरं का ताई. ह्यांचं सुद्धा आपल्याकडे बुकिंग आहे बरं का स्वामींच्या मूर्तीचं. अंजली पाटील सांगली. दुसरं कोणाचं आहे?
हा, हे त्यांचं वस्त्र आहेत सगळे.
दुसरं कोणाचं आहे?
आणि दुसरं आहे ते वैशाली देशमुख.
वैशाली देशमुख जळगाव, जळगावची ऑर्डर बरं का. वैशाली देशमुख ताई जळगाववरून ऑर्डर आहे वरदहस्त मूर्तीची. तर सगळ्यांची विधिवत पूजा करणार आहे. अशा प्रकारे स्वामींचं पॅकिंग तुम्हाला थर्माकॉलच्या मध्ये येणार आहे बरं का. ह्याच्यामध्ये स्वामींची मूर्ती अगदी सेफमध्ये सिक्युअर मिळणार आहे. तर बघा वरदहस्त स्वामींसाठी ताईंनी घागरा साडी, घागरा टाईपमध्ये ड्रेस घेतलाय आपल्याकडं. हा पिंक कलरचा आहे. त्याच्यामध्ये बघा ताईंनी एक ब्ल्यू म्हणजे निळा कलर, निळ्या कलरमध्ये घेतलेला आहे आणि एक येल्लो कलरमध्ये घेतलेलं आहे बघा. असं वरती घालायचं वस्त्र आहे स्वामींचं. हे सुंदर असे बघा ताईंनी तीन ड्रेस घेतलेले आहेत. त्याचबरोबर बघा वरदहस्त स्वामींसाठी एक व्हाईट कलरची शॉल घेतलेली आहे आणि कंता टोपी तुम्हाला मी दाखवते. व्हाईट कलरची एक शॉल घेतली आहे. हे बघा व्हाईट कलरची शॉल, कंता टोपी, रेड कलर, त्याच्यामधले बघा हा पिंक कलर, वाईन कलर आणि येल्लो, म्हणजे एकूण बघा ताईंनी एवढे मोठे वस्त्र घेतलेले आहेत. वरदहस्त मूर्तीचे वस्त्र आहेत बरं का ताईंचे. बघा कंता टोपी आणि शॉल. तर एक स्वामींना आपण आता पूजा केल्यानंतर घालूया, कारण स्वामी ताईंकडे जाणार आहेत तेवढ्या दूर. तर बघा ताईंनी हे वस्त्र घेतलेले आहेत वरदहस्त स्वामींचे आपल्याकडं. तुम्हाला सुद्धा स्वामींची मूर्ती असेल तर नुसते वस्त्र सुद्धा तुम्हाला घरपोच मिळतील. अशा प्रकारे बघा बॉक्स पॅकिंग येणार तुम्हाला. आणि स्वामी तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर ओपनिंगचा व्हिडिओ द्यायला विसरायचं नाहीये बरं का, कारण तुमचा ओपनिंगचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असतो. कारण कसं आहे, प्रत्येक कुरिअर ओपनिंगचा व्हिडिओ असेल, आमच्याकडून जर मूर्तीला काही झालं तर आम्ही दुसरी मूर्ती रिप्लेस तुम्हाला करून देत असतो. पण तुमचा ओपनिंगचा व्हिडिओ असेल तर, कारण काही काही जण व्हिडिओ ओपनिंगचा करत नाही, व्यवस्थित ओपनिंग करत नाही आणि त्याच्यामुळे मूर्ती डॅमेज होण्याची शक्यता असते जास्त. त्यामुळे बघा ओपनिंग व्यवस्थित करा आणि प्रत्येकाचा ओपनिंगचा व्हिडिओ हा कंपल्सरी असणं गरजेचं आहे. तरी बघू शकता वरदहस्त अशा प्रकारे बघा हे ओपनिंग होतंय बरं का मूर्त्यांचं. तर अशा प्रकारे बघा तुम्हाला ओपनिंग मूर्ती करायची आहे व्यवस्थित अगदी, आणि ओपनिंगचा व्हिडिओ प्रत्येकाचा असणं गरजेचं आहे. आपण स्वामींची पूजा करूया. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ. ता स्वामी तुम्ही जळगावला ताईंकडे चाललात तर सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू दे आणि सर्वांकडून छान छान सेवा करून घ्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर स्वामी जळगावला आणि सांगलीला चाललेत ना काकू? सांगलीला चाललेले आहेत. तर ज्यांचे स्वामी ज्यांच्याकडे चालले त्यांच्या आयुष्यात स्वामी कृपेने भरभराटी व्हावी आणि स्वामींचा कृपाआशीर्वाद त्यांना मिळावा ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना मूर्ती अगदी विधिवत पूजा करून मिळणार आहेत बरं का, कारण वरदहस्त स्वामींच्या मूर्तीची भरपूर त्यांची बुकिंग आहे आणि प्रकट दिन दिवशी सुद्धा आपलं शॉप ओपन आहे. गुढीपाडव्या दिवशी ज्या त्यांनी बुकिंग केले त्या शॉपला सुद्धा येऊन घेऊन जाऊ शकतात. तर स्वामींच्या बघा मूर्त्या किती सुंदर आहेत आणि स्वामी सगळ्या ताईंच्या घरी अगदी जाणार आहेत आणि पूजा केली बरं का. भरपूर ताईंचं मत असतं की शीतलताई तुमच्या हातूनच पूजा करून द्या. तर स्वामींची विधिवत पूजा करून आपण मंत्रपुष्पांजली करून स्वामींना तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवायचं काम करतोय. तर या स्वामींच्या मूर्त्या ताईंच्या आहेत, तर बघू शकता ताईंनी वस्त्रसुद्धा सुंदरशी घेतलेली आहेत. स्वामींना आपण वस्त्र घालूया. दोन्ही ताईंचे सात सात इंचाची वस सात सात वस्त्र आहेत बरं का. आणि स्वामी मुली किती गोड दिसतायत बघा. अगदी बघा स्वामींच्या मूर्तीचे डोळे वगैरे जिवंत भाव आहेत. स्वामींनी दोन्ही एकत्र फुलं टाकली, बघितलं काकू? बघा एका वेळेस असा वेगळा योग घडला बरं का, एका वेळेस दोन्ही स्वामींनी हातातली फुलं एकदम खाली सोडून दिलेत. म्हणजे स्वामींची कृपा लीला अगदी आघात आहे. जसं तुम्ही म्हणता नेहमी की ताई स्वामींना मनापासून भक्ती केली की स्वामी आपलं ऐकतात, तसंच झालंय बघा. दोन्ही फुलं बघा स्वामींनी, वरच्या स्वामींनी पण टाकलं, हे बघा वरच्या स्वामींनी पण आत्ता जस्ट फुल टाकले. म्हणजे स्वामी पूजा करताना ऐकतात, स्वामी पूजा करताना इथं उपस्थित असतात, ह्याचे प्रचिती अनुभव भरपूर आम्हाला येते. आणि स्वामी खरंच सर्वांच्या पाठीशी आहेत बरं का. ज्या ज्या ताई स्वामींची भक्ती मनापासून करतात त्यांना स्वामी सेवेतून स्वामी कशाचीच कमी कधीच पडू देत नाही, असे आत्तापर्यंतचे भरपूरसे अनुभव आहेत बरं का. तर स्वामींची कृपा जळगावच्या ताईंच्यावरती आणि ज्यांनी बुक केलेली आहे दादांनी, कुठले काकू सांगली, सांगलीच्या ताईंवरती पण राहू दे, हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. तर ज्यांना ह्या मूर्ती हव्या आहेत त्या ताई शॉपला येऊन आमच्या मूर्त्या घेऊन जाऊ शकतात. मार्बलमध्ये आहेत बरं का, आणि तुम्ही ह्याच्यावरती अभिषेकसुद्धा रोज करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. ज्या ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर आपल्या स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपला व्हिजिट करा आणि तुम्ही सुद्धा छान छानशा मूर्त्या आपल्याकडून नक्की ऑर्डर करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण स्वामींची बघा आमच्या टीमकडून एक मंत्रपुष्पांजली करूया, जेणेकरून बघा एक पॉझिटिव्हिटी सकारात्मकता तुमच्याही घरामध्ये नांदावी आणि स्वामी सेवेतून भरपूर ताईंचं खूप चांगलं होतंय आणि स्वामी सेवा जे करतात त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कशाचीच कधीच कमी पडत नाही, आतापर्यंतचा अनुभव आहे. तर बघा श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी सम श्री स्वामी मोठ्याने म्हण, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे बघा स्वामींची मंत्रपुष्पांजली झालेली आहे आणि बऱ्याच त्यात हाच कलर मागतील, कारण स्वामींना हा कलर खूपच उठून दिसतोय बरं का. आणि वस्त्र खूप छान झालेत स्वामींचे वरदहस्त, भरपूर ताईंनी आपल्याकडे घेतलेले आहेत. तर ज्या ज्या ताईंना स्वामींची मूर्ती हवी आहे, व वस्त्र हवे आहेत, पूजा साहित्य हवं आहे, त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, जेणेकरून प्रकट दिनपर्यंत तुम्हाला ऑर्डर लवकरात लवकर मिळेल. कारण प्रकट दिन स्वामींचा एकतीस मार्चला आहे, त्यामुळे लवकर कुरिअर मिळण्यासाठी लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा, ज्या ताई पुण्यामध्ये चिंचवडमध्ये अलीकडे कुठे राहत असतील तर स्वतः शॉपला व्हिजिट करून सुद्धा स्वामींची मूर्ती आपल्याकडे घेऊ शकता. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि पुन्हा एकदा ताईंना धन्यवाद आणि स्वामी त्यांच्या घरी सुखरूप पोचा. आणि एक विनंती आहे बरं का, ज्यांच्या घरी स्वामी पोचणार त्यांनी छान आगमन करा, एक छान आगमनाचा आम्हाला व्हिडिओ शेअर करा. कारण कसं असतं माहिती का, आमच्या कार्याची पोचपावती तुमच्याकडूनच आम्हाला मिळते किंवा तुमच्यामुळं अजून विश्वास वाढतो, तुमच्या प्रतिसादामुळं सपोर्टमुळं अजून काम करायला एक नवीन हुरूप येतो. त्याचबरोबर बघा, स्वामींच्या मूर्तीचं अनबॉक्सिंग म्हणजे ओपनिंगचा व्हिडिओ पाहिजे. जर मूर्ती डॅमेज झाली असेल, काही झाली असेल तर तुम्हाला रिप्लेस करून मिळते, पण तुमचासुद्धा व्हिडिओ असणं गरजेचं आहे की तुम्ही कशा प्रकारे ओपनिंग करताय. स्वामीने फुल दिलं, स्वामी बघा कंटिन्यू फुलं देत आहेत, आशीर्वाद सर्वांना स्वामींचा मिळतोय. तर तुम्ही सुद्धा बघा, ओपनिंगचा व्हिडिओ प्रत्येकाचा कंपल्सरी असणं गरजेचं आहे, त्याशिवाय कोणती रिस्क घेतली जाणार नाही आहे. कारण कसं आहे, आमची टीम पूर्णपणे प्रामाणिकपणे पॅकिंगला वेळ देते, प्रामाणिकपणे काम करते, पण माहिती पाहिजे काही चूक होते का आमच्याकडून. त्यामुळे प्रत्येकाचा ओपनिंगचा व्हिडिओ असणं कंपल्सरी आहे. तर आजची पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर दोन्ही ह्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला पाट येणार आहे, जसं त्या मूर्तीला असा पाट आहे ना बेस, तसा ह्या दोन्ही मूर्त्यांना पण बेस तुम्हाला येणार आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.